साथीच्या आजारावर प्रतिबंधात्मक उपाययोजना कृती आराखडा तयार, डॉ.राजेश गायकवाड. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत साथ रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी आरोग्य विभाग सतर्क असून पावसाळ्यामध्ये साथीच्या आजारांचा उद्रेक होऊ नये यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ.राजेश गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी डॉ.गायकवाड म्हणाले,
आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सन 2019 व 21मध्ये जो महापूर आला होता त्याचा सगळा अभ्यास करून माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पालकमंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण यावर्षीसुद्धा पावसाळ्यामध्ये साथी येतात किंवा पूर परिस्थिती येते त्याचा एक आरोग्य खात्याच्या वतीने काही उपाययोजना आपण निश्चितपणे केलेल्या आहेत. त्यासाठी माझ्या जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी असतील, तालुका आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, आशा ते असतील यांनी सगळ्यांनी जय्यत तयारी केलेली आहे. शासनाने दिलेल्या सूचनेनुसार आपण यावर्षीसुद्धा पथकं नेमलेली आहेत, नियंत्रण कक्ष नेमलेले आहेत. जिल्हा स्तरावर एक नियंत्रण कक्ष आहे जो पूर परिस्थिती तसेच साथी रोगसाठी आपल्याला 24 तास अहोरात्र काम करणार आहे. तालुका लेवलला सुद्धा तालुका हेल्थ ऑफिसरनी स्वतः नियंत्रण कक्ष नेमलेला आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या प्राकेंद्र आणि उपकेंद्रामध्ये नियंत्रण कक्ष नेमलेले आहे. याचा फायदा असा आहे की कम्युनिकेशन गॅप राहायला नको. जो गॅप राहतो त्यामुळं कदाचित ज्यांना आरोग्यसेवेची गरज असते तात्काळ तिथं पोहोचू शकत नाही, म्हणून ही सगळी व्यवस्था पूर्वनियोजित केलेली आहे. त्यामध्ये औषध साठा पुरेसा नेमलेला दिलेला आहे प्रशासनाकडून आम्ही. त्यामुळे आरोग्य खातं पूर्णपणे जय्यत तयारीमध्ये आहे. त्यामध्ये वॉटरबॉर्न डिसीज म्हणतो म्हणजे जलजन्य आजार असतील, वेक्टरबॉर्न डिसीज म्हणजे कीटकजन्य आजार असतील, याच्यावर कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं राहतं.
जिल्हा स्तरावर आपत्कालीन कक्षाची स्थापना करण्यात आली असून अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य ते प्रशिक्षण देण्यात आले असून साथ उद्रेक प्रतिबंधात्मक उपाययोजना कृती आराखडा तयार करण्यात आला असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस doctor Madhav Thakur, doctor Vinod More, doctor Uttam Madane, doctor Rashmi Malgaonkar, doctor Vandana Vasave, doctor Hemlata Palekar, doctor Mahendra Phalke आदी उपस्थित होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह सुरेश पाटील, कोल्हापूर.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.